आणि बातमी अहमदनगरमधून आहे. E V M ठेवलेल्या गोदामाच्या ठिकाणी छेडछाड झाल्याची माहिती मिळतेय. अहमदनगर दक्षिण मतदारसंघातील ही बातमी आहे. सी सी टी व्ही यंत्रणेच्या ठिकाणी त्या ठिकाणी छेडछाड झालेली आहे. ई व्ही एम ज्या ठिकाणी ठेवले होते त्या गोदामाच्या ठिकाणी छेडछाड केल्याचा आरोप निलेश लंकेंच्या कार्यकर्त्यांनी केल्याचं पाहायला मिळतंय. अज्ञात व्यक्ती गोदामाजवळ पोहोचलीच कशी असा सवाल या ठिकाणी निलेश लंकेंच्या कार्यकर्त्यांनी केलेला आहे. या क्षणाची महत्त्वाची बातमी, नगरच्या दक्षिण मतदारसंघातील ही घटना आपण बघतोय. ई व्ही एम ठेवलेल्या गोदामाच्या ठिकाणी छेडछाड झालेली आहे. सी सी टी व्ही यंत्रणेत छेडछाड केल्याचा आरोप केला जातोय. अज्ञात व्यक्ती गोदामाजवळ पोहोचलीच कशी असा सवाल या ठिकाणी उपस्थित राहतोय. दरम्यान निलेश लंकेंच्या कार्यकर्त्यांनी हा गंभीर आरोप केलेला आहे. नगरच्या दक्षिण मतदारसंघातील ही घटना आपण पाहतोय.